Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत हा आजचा संडे स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा. तर आज आहे संडे, तर आमचं खूप निवांत चाललंय, म्हणजे अगदी रेंगाळतं. तर बघा मी आता अशी बराच वेळ झाला उठले, पण आंघोळ तशी झाली तर जस्ट दिवाबत्ती झाली. आणि आमच्या हो म्हणजे आज संडे तर सकाळ सकाळ मित्रांच्यात गेलेत. सकाळ सकाळ <laughs> नाश्ता नाही केला, काही नाही, ओनली आंघोळ केली आणि गेलेत मित्रांच्यात. आता कधी येतात काय माहिती. मी तर फोन केलेला या म्हणून नाश्ता करायला, तर अजून तर काय तपास नाही. तर बघा मित्रांच्यात ना आलेत आणि काय चालू आहे इकडं, काय चालू आहे, का बंद केलं? माझेच व्हिडिओ बघत बसलेत युट्यूबला. <laughs> मी समोर असताना काय गरज आहे का माझे व्हिडिओ बघत बसायचं?
सांगितलं समोरच्या पेक्षा इथं कशी दिसते बघावं, समोर तो वैताग आला बघून.
<laughs> असं झालंय का? हम्म तर तर एवढा वैताग आला का माझा?
हम्म. एवढा एवढा अरे एवढा वैताग आलाय मला,
मग मग एवढा हंड्रेड हंड्रेड वैताग आला त्यांना माझा तेवढा.
एवढा वैताग आलाय.
आज शंभू नाही तर करमत नाहीये ना. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की शंभू गेला आईबाबांच्या घरी. तर आज आम्हाला पण जायचं संध्याकाळी मम्मीच्या सवासणीत कळवायच्या, मला पण जायचं तिकडंच. पण शंभू नाही तर जरा असं उदास उदास वाटतंय, घरात करमत नाही, काय नाही, बोरिंग बोरिंग वाटतंय. त्याच्यामुळे मी पण माझं तर सगळं काम पडले अजून करायचं घरातलं. तर उशिरा उठले तर सगळं नुसतं आळस भरल्यासारखं झालंय. हे गेलेले मित्रांच्यात जाऊन हे एक दौरा करून आलेत, आता बसलेत लॅपटॉपमध्ये व्हिडिओ बघत <laughs> युट्यूबचे. हाय का नाही? जेवायला काय बनवायचं
बनव काय?
तुम्ही सांगाल ते.
अरे तू जे बनवणार ते छानच होणार, त्यामुळे बनव.
तर तर हम्म
तू काय आजपर्यंत असं आहे का की तू बनवले आणि ते खराब झाले? काही बनव, काही.
असं नाही, कधीच नाही झालं असं.
तू वीज जरी दिलं तरी मी ते तुलाच पाहिजे.
<laughs> कसलं माणूस राव, मला वाटलं की मी आनंदाने पिन असं म्हणतात. <laughs>
किती वाजले? किती वाजले?
चार
तुला लय दिवस झाला हाताखालनं नाही काढली, हाताखालनं काढली पाहिजे.
काढा की मग.
ये चल, ये ये हाताखालनं ये, ये हाताखालनं ये, ये ये. आले का?
नाही
काय लावलंय तोंडाला? काय लावलंय बघू.
हळद.
काय शायनिंग मारायची गरज आहे का? गरज आहे का शायनिंग मारायची एवढी?
हो हाय हाय गरज आहे.
काय बनवते? काय आहे तिकडं पलीकडं?
तूप ठेवलंय कडवायला.
खीर, तूप,
खीर नाही, तूप येते, तूप तूप चढवते.
होममेड, होममेड तूप का?
हम्म होममेड तूप.
अरे काय, आणि हे चिर ना पटकन, म्हणजे खाता येईल आपल्याला.
भात बीत नाही करणार मी, ओनली चपाती.
ए भात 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 करावं लागेल.
नाही, चपाती आणि वांग्याची भाजी करते. संध्याकाळी परत तिकडे जायचं जेवायला, ते शिल्लक राहिलं तर कोणी खात नाही, टाकून द्यायला लागतं.
अरे
आणि मला भात आवडत नाही, एका माणसाचा भात मला करता येत नाही.
अवघड आहे राव.
त्याच्यामुळे भात नाही करणार, ओनली चपाती, भेळ वगैरे आहे ते घ्या. वांग्याची भाजी केली.
अरे देवसेना शेवदेना, भात रविवारी तरी बनवत जा दुपारी.
संध्याकाळचा असतो ना, भात झाला.
अरे नाही रे बाबा, मला नाही भाताशिवाय जमत. भात असलाच पाहिजे.
अहो हो, पण आता भात केलं तर आपल्याला संध्याकाळी जेवायला जायचं मम्मीकडं, मग तो भात परत राहणार आणि उद्याच्याला आहे सोमवार, तो टाकून द्यायला लागणार, उद्यापर्यंत तो खराब होऊन जाणार.
हा.
त्याच्यापेक्षा नकोच, भात करायलाच नको. आणि एका माणसाचा भात मला नाही येत करायला. एकदा तुम्ही केला सगळं तर सगळं संपत पण नाही, एक एवढीच खायला
एका माणसापुरता करायचा, माझ्यापुरता असा एवढ्याशा वाटीत.
नाही ना, तेवढीच नाही होत माझ्याच्यानं. माझ्याकडून जास्तच होतं कधी पण काय पण.
हा, ते चपाती बघ, फुगत नाही काय नाही. कसली चपाती बनवली?
अशीच असते आपली.
फुगली पाहिजे चपाती अशी, ऑफ ऑफ झाली पाहिजे. तू कशी फुगती तशी.
तुम्ही बघितलं त्याच्यामुळे चपातीला नजर लागली I think.
हम्म. तू तू कशी फुगती तशी चपाती फुगली पाहिजे.
हो,
शायनिंग.
एक दिवस तरी अंड्याला सुट्टी द्या.
हे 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 कसली पद्धत चपाती भाजायची? अरे करपली ती रोटी बनवते.
रोटी केली ती, रोटी केली रोटी माझ्यासाठीच केली आहे बिना तेलाची.
ती चपाती तूच खायच्या, मला नाही द्यायची ते. हा
तुम्हाला थोडी ना मी बिना तेलाचं, तुम्हाला चांगलं तेल चपचपीत लावून केलंय.
धर, खा खा. अरे हरामखोर, मी ते तुला एक खाल्लं, अख्खच खाल्लं होय तू. थोडंसं फक्त टेस्ट करायला दिलेलं तुला.
त्यात टेस्ट करण्यासारखं का असतंय.
हम्म.
बरं चला जेवायला.
चल, इथं रील्स काढायचं चाललंय. ह्यांचं काय बघायला आलेत ना, कसे काढतात व्हिडिओ, आहे का नाही? आहे का नाही? ते दोन चिंटे पिंटे कुठे आहेत? हा बोलू बोलू, क्या बात बोलू. बघायला आले ते कसे व्हिडिओ काढतात.
ए जावा तिकडे खेळा.
काय असू दे की, बघू दे. बघा रे, इथंच बघा, हिच्याकडे बघत बसा.
तर बघा झाल्या रील्स वगैरे काढून बाहेर. ॲक्च्युली समोर शेती आहे ना, तर आम्ही परवा पण तिथं ट्राय केलं तर छान निघालं रील्स. म्हणून म्हटलं ठीक आहे, सारखं सारखं, कारण घरात आणि किचनमध्ये किंवा टेरेसला तेच तेच लोकांना बोर होतं, म्हणून मग म्हटलं जरा शेतात काढूयात तर छान वाटतंय ह्या टाईमला रील्स काढायला. तर माझे रील्स वगैरे काढून झाले आणि ह्यांनी लगेच कल्टी मारली. हे गेलेत मित्रांच्यात क्रिकेट खेळायला. थोडेसे चार पाचच व्हिडिओज काढले आणि मग हे गेलेत क्रिकेट खेळायला. तर बघा ही वाली साडी जी मी वेअर केली आहे तर ती मला एका कलेक्शनकडून रिसीव्ह झाली आहे. जर तुम्हाला आवडली असेल, घ्यायची असेल तर मला कमेंट करा, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला शेअर करेल. म्हणजे ऑल ओव्हर साडी खूप छान आहे, अगदी ट्रॅडिशनल लुक आहे, म्हणजे सणावारांना वगैरे घालू शकतो असं. आणि मी म्हटलेलं तर तो हा वाला असा वाला स्लीवचा मी ब्लाऊज स्टिच केलाय. तर असा ब्लाऊज मला छान वाटतो की छोट्यावाल्या स्लीव्ह छान वाटतात हे नक्की सांगा कमेंट करून, कारण मीच खूप कन्फ्यूज आहे की मी माझ्या डोक्यात आहे की आता हे जर नाही मला चांगलं वाटलं तर मग मी ते कट करून परत हे छोट्याशा स्लीव्ज करेल असं. आता बघूयात कसं बघू, अजून तरी काय मी कोणाला दाखवलं नाही. समोरच्यानी जेव्हा रिप्लाय देतात तेव्हा कळतं की बाबा ती गोष्ट आपल्याला छान वाटते की नाही. आपण घालतो त्यावेळेला खूप कन्फ्युजन असतं असं. तर आता जायचंय, आता तर काय स्वयंपाकाला सुट्टी आहे. शंभूचा फोन आलेला की आईने बोलवले पुरणपोळी करायला, पण आता हे तर गेलेत मित्रांच्यात क्रिकेट खेळायला. तिकडून आल्याच्या नंतर मला एका ठिकाणी हळदी कुंकाला जायचंय.
आणि मग मी जाणार आहे मम्मीकडे. तर तिच्या सवासणी आहेत काळूबाईच्या, तर तिकडे जायचंय, म्हणजे जेवायला पण जायचंय, करू लागायला पण. ती बोलली की ये, पण मला नाही वाटत मी जाईपर्यंत तिचं सगळं रेडी होणार आहे. मी जाईल जेवायच्या टाइमला. तर आता आले बघा हळदी कुंकू करून. आता साडेसात वाजलेत, अजून ह्यांचं तपासणी आता आलेले बाहेर आणि मला म्हणतात की गाडी घ्या आणि तुझे तुझं. आता वाजलेत किती? आणि एक तर काल पण हे तिथं जेवायला थांबले असतं तर ठीक होतं, आज पण नाही. त्यांना म्हणलं राहू द्या, मला नाही जायचं. म्हटलं मी नाही जाणार, कारण आता साडेसात वाजलेत, मी तिथं पोचेपर्यंत आठ होणार आहेत आणि जेवण बिवण होऊन अकरा वाजतील. काय अकरा वाजता मी एकटी येऊ का शंभूला घेऊन? एवढ्या रात्रीचं काय वाटतच नाही. आणि मी ह्यांना अख्खा दिवस सकाळपासून सांगते की काय रात्रीचं प्लॅनिंग करू नका मित्रांसोबत जेवायचं वगैरे, आपल्याला तिकडं जायचंय. म्हणजे खूप दिवसानंतर जाणार आहे मी तिकडं जेवणासाठी असं, तर मम्मीकडं. तर मी ह्यांना सकाळपासून सांग की सारखी आठवण करून देते, रात्रीचं कोणतं प्लॅनिंग करू नका जेवणाचं, आपल्याला तिकडं जायचं तिकडं जायचं. तरी पण ह्यांनी जेवणाचं प्लॅनिंग केलाच मित्रांसोबत. राहू दे तिकडं, ते आले तर ठीक आहे, नाही तर मी मम्मीला सांगते नाही येत बाई आम्ही, तुमचं तुम्ही खरा खावा. तर बघा आम्ही येईपर्यंत मम्मीचा सगळा स्वयंपाक पण झाला आणि सवासणी जेवायला पण बसल्या. आणि ह्या पाच जणी सवासणी आणि ह्यो एक मसोबा. ए मसोबा, तू पण बसलास होय?
हा जेवा करा का सुरुवात
जेवा. शंभू, एवढं खाणार आहेस का तू? एवढं ताट घेतलेस?
कारण मला पैसे मिळणार आहे ना.
Because ह्यांना सगळ्यांना पैसे देणार आहे ना मम्मी सवासणी जेवल्याबद्दल, पिसाच्या ऐवजी पैसे, म्हणून ह्याला पण भेटणार आहेत, मग ह्याला पण भेटतील, म्हणून ह्यो आत्ता बसलाय जेवायला, आहे का नाही? जेवा जेवा.
जेवा.
पाणीपुरी, पुरणपोळी नंतर खायची, आधी पाणीपुरी घ्या.
खा ना, एकटीच खा.
धरा धरा, घ्या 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 घ्या.
तू चार, तू चार.
पचणार नाही आता मला. अयो, केवढं मोठं तोंड आहे. शंभू, तुला पाहिजे
अरे काय सारखं गप्पा गप्पा पाणीपुरी खात असते.
गोड्या? काय खायचं? हिरो अय. तर बघा शंभू राजा आले चक्क चक्क दोन दिवसाची सॅटर्डे संडेची सुट्टी घेऊन फायनली सासरी आले हाय ना? सासरी आला ना माहेरातून. तिकडं म्हटलं त्याला लय असं भारी वाटतं, तरी पण म्हणत होता मम्मा यार आजच्या दिवस राहतो ना मी, उद्याच्याला येतो. म्हणलं उद्याच्याला स्कूल आहे, तुला यावंच लागेल, म्हणून बळनं त्याला घेऊन आले, हाय का नाही? अजून राहायचं होतं का तुला? अय हिरो, जाऊ का परत?
जाऊ का परत?
आणि सवासना मसोबा सवासना जेवून आला तिथं टिक्का बिक्का लावून.
बघू बघू ते का ते का आहे का?
हम्म, बघा बघा. तर झालं असं की ह्यांनी खूप सारी घाई केली, दिदी दाजी पण आलेले पण दाखवतच नाही आलं. ह्यांनी एवढी घाई केली की ह्यांची इथं मटनची पार्टी आहे, तर ते आता जाणार हाडकं खायला, म्हणून त्यांनी लय घाई केली, चल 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 लवकर, म्हणून मग पटपट पटपट जेवले मी.
हरकत नाही.
ह्यांनी तर काय नुसतं आमटी भातच खाल्ला आणि पाणीपुरी वगैरे खाल्ली, त्याच्यामुळे त्यांचं त्याच्यानेच पोट भरलेलं. तर थोडंसं आमटी भात खाल्ला, म्हटले इकडं जायचंय मला परत जेवायला मटन पार्टीला, तर आता जातील.
तर बघा, आजचा असा स्पेशल काय दाखवण्यासारखं नव्हतंच मला असं वाटतंय ब्लॉगमध्ये, तरी पण ते कसं वाटलं नक्की सांगा. ही वाली साडी मला कशी दिसते ते पण नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. शेमडी शेमडी बाय बाय कर. आणि शंभूला एवढी झोप आली का म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय झोप आली. आता पेंगायला लागलाय शंभुडी, पेंगुमॅन झालाय पेंगुमॅन. आता ग पाडतो वाटतं मला. चल गुड नाईट कर, गुड नाईट.
हो नाही.
अगं बाय, बोलायला पण हे नाही. चला बाय बाय.